आणि आता बातमी आहे रोहिणी खडसे यांच्या संदर्भात. रोहिणी खडसेंनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांवर हल्लाबोल केलाय. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या फोटोला गाजराचा हार घातलेला आहे. महायुतीनं महाराष्ट्राला गाजर दाखवलं असल्याचं खडसे म्हणाल्यात. आश्वासनं पूर्ण न केल्याचा आरोप सुद्धा रोहिणी खडसे यांनी केलेला आहे.
जे निवडणुकीच्या आधी सरकारने महाराष्ट्रातल्या जनतेला गाजरं दिली होती, त्या गाजरांची सरकारला आठवण व्हावी, मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांना आठवण व्हावी म्हणून आज तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून त्याची परत एकदा उजळणी करूयात. आणि जे सरकारच्या माध्यमातून आश्वासनांचे गाजर दिले हाती आणि महाराष्ट्राच्या जनतेची झाली आहे माती. पहिल्या पानावरती, प्रत्येक पेपरच्या पहिल्या पानावरती मोठ्या मोठ्या फ्रंट पेजला जाहिराती होत्या की आम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ. हे त्यांच्याच पेजवरून काढलंय मी. त्यांच्याच पेजवरची ही त्यांनी त्यावेळेस प्रसिद्ध केलेली पोस्ट आहे की ज्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे की आम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ. म्हणजे एकीकडे आश्वासनं द्यायची आणि दुसरीकडे ही आश्वासनं आम्ही दिलेली नाहीत असं वक्तव्य करायचं म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेला दिलेल्या गाजरांचा महापूर म्हणावा लागेल.